घरासमोरील ओट्यावर टिंगल-टवाळी करायचे म्हणून वृद्धेने खडसावले, त्याचा राग मानून कट रचून वृद्धेचा खून करणाऱ्या तीन संशयित आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने अठ्ठेचाळीस तासातच जेरबंद केल्याची माहिती आज दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता हाती आली आहे. Pachora तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील शेवाडे गावामध्ये दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी जनाबाई पाटील वय पंच्याऐंशी या वृद्धेचा राहत्या घरामध्ये कुणीतरी अज्ञात इसमाने प्रवेश करून जनाबाई पाटील यांच्या डोक्यात टणक हत्याराने वार करून त्यांच्या कानातील सोन्याचे दागिने जबरदस्तीने चोरून घेऊन जाऊन त्यांचा खून केल्याप्रकरणी मयताचा मुलगा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तसेच पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन कडील तपास पथक यांनी वाडी शेवाडे गावामध्ये गोपनीय माहिती काढून तपासाचा उलगडा केला आहे. तपासांती एकूण तीन नावे समोर आली असून त्यात साहिल तळवी वय एकवीस वर्षे, राकेश हातागडे वय एकवीस वर्षे, राजेश हातागडे वय अठरा वर्षे, सर्व राहणार शेवाडे, तालुका Pachora, जिल्हा जळगाव असे निष्पन्न करण्यात आले आहेत. सदर संशयित तीनही आरोपी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याचे सांगत असून मयत जनाबाई पाटील यांच्या घराच्या ओट्यासमोर यातील आरोपी हे नेहमी बसायचे व टिंगल टवाळक्या करायचे म्हणून जनाबाई पाटील यांनी त्यांना खडसावल्याचा राग मनात ठेवून आरोपी यांनी शेवाडे गावामध्येच जनाबाई महारू पाटील यांच्या घरी जाऊन त्यांच्याकडे चोरी करायची व त्यांचा काटा काढायचा असा कट रचून ठरलेल्या कटाप्रमाणे दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री जनाबाई महारू पाटील यांच्या घराच्या मागच्या दरवाजाने आत प्रवेश करून जनाबाई पाटील यांना टणक हत्याराने मारहाण करून त्यांचा खून केला व त्यांच्या कानातील सोन्याचे दागिने ओरबडून घेऊन अंधाराचा फायदा घेऊन आम्ही तेथून पळून गेलो अशी कबुली तीनही आरोपी देत आहेत. सदरची कारवाई Pachora उपविभागीय श्री धनंजय येरुडे यांचे सूचने व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा संदीप पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पिंपळगाव पोलीस स्टेशनचे प्रकाश काळे, पोलीस उपनिरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा शेखर डोमाडे, शरद बागल, पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल पवार, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पाटील, पिंपळगाव हरेश्वरचे सपोनी Atul Vanjari, police head constable Laxman Patil, police constable Jitendra Patil, Bhushan Patil, Kishor Patil, Bharat Patil, Mahesh Somvanshi, Pimpalgaon Hareshwar police स्टेशनचे नेमणुकीचे police head constable Narendra Narwade, Abhijit Nikam, Amol Patil, Imran Pathan, Mukesh Lokare, Namdev Ingade, Mukesh Tadvi, police constable Sagar Patil अशांनी केला असून पुढील तपास पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.